जिल्ह्यातील सरकारी जिल्हा परिषद व सर्व शासकीय निमशासकीय कर्मचारी, सातारा जिल्हा परिषदेचे कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर आहेत. जुन्या पेन्शन योजनेसह इतर मागण्यांकरिता आरोग्य कर्मचाऱ्यांनी संप पुकारला असून मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत संप मिटणार नसल्याचा आरोग्य कर्मचाऱ्यांनी शासनाला इशारा दिला आहे. सातारा जिल्हा परिषद आज सकाळपासूनच प्रत्येक कार्यालयाच्या विभागामध्ये शुकशुकाट होता. सर्व कर्मचारी जिल्हा परिषदेच्या इमारतीच्या समोरच त्यांनी ठिय्या आंदोलन मांडले.
आज आंदोलन सुरू केलेलं आहे तुम्ही?
आज 14 डिसेंबर रोजी आम्ही बेमुदत मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून बेमुदत संप सुरू केलेला आहे. आमच्या एकूण 17 मागण्या आहेत. 17 मागण्यापैकी आमची प्रमुख मागणी म्हणजे सातत्यानं आम्ही 17 वर्ष करतोय ती म्हणजे जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे, जुनी पेन्शनचा लाभ आमच्या कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे आणि नवीन जे धोरण आहे शासनाचं NPS DCPS ते रद्द झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि यासाठी आम्ही गेले 17 वर्ष लढा देतोय. छोट्या छोट्या माध्यमातून काळ्या फिती लावून केलं, एक दिवसाचा संप केला, काही निदर्शनं केली. असं करत असताना त्याचा कुठलाही उपयोग झाला नाही, शासनाने त्याची दखल घेतली नाही. म्हणून आज आम्हाला नाईलाजास्तव रस्त्यावर उतरून आंदोलनं करावे लागतात. बेमुदत संपाचा हत्यार आम्हाला उपसावं लागलेला आहे. त्याला काय ह्या सगळ्या परिस्थितीला आणि या बेमुदत संपाला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे असं मला वाटतं. मी राजेंद्र माने, लेखा संघटना जिल्हा अध्यक्ष.
14 डिसेंबर रोजी बेमुदत संप पुकारला आहे. त्याची प्रमुख मागणी आमची जुनी पेन्शन योजना 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना मिळावी ही प्रमुख मागणी आहे. बऱ्याच मागण्या आहेत. आज मी वाहन चालक संघटनेचा प्रतिनिधी म्हणून दोन शब्द इथं बोलतोय. आमच्या आज 20 वर्ष झालं वाहन चालकाची भरती नाही. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने वाहन खरेदी चालू आहे आणि कॉन्ट्रॅक्टचे ड्रायव्हर नेमले जातात, भरती नाही. जवळजवळ आज 10-15 वर्ष झालं 300-400 ड्रायव्हर असणारी ही जिल्हा परिषद आज आमची संख्या 50वर आली. म्हणजे शासनाचं हे धोरण काय बरोबर नाही, याला पण आमचा विरोध आहे. वाहन चालकांची भरती झाली पाहिजेत, वाहनं खरेदी झाली पाहिजेत, यासाठी पण आमचा हा लढा चालू आहे आणि जुन्या पेन्शन योजनेची ही मागणी आमची ती कायम आहे.